नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये सगळ्यांचे गणित ज्यांनी बदलून टाकले असे लोकप्रिय उमेदवार आपल्यासोबत आहेत. भारत नानांचा त्यांना वारसा आहे. प्रणितीताई भालके आपल्यासोबत आहेत. ताई, न्यूज 9 मध्ये आपलं स्वागत आहे. काय तुम्ही कुठल्या आव्हानावरती या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभारलं?
मी तर अगोदर पण तुम्हाला प्रत्येकाला मी सांगितलं आहे की नगरपालिकेच्या इमारतीपासून मी सुरुवात केली आहे आणि छोट्या मोठ्या सगळ्या घटकांना न्याय देण्याचं आव्हान आहे, म्हणजे न्याय देण्याच्या ह्याच्यातून मी उतरलेले आहे. आपल्याकडे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांना न्याय द्यायचा आहे. बऱ्याचशा बहुतांश महिला स्वतःच्या उद्योग व्यवसायात उतरलेल्या आहेत, त्यांना न्याय देण्यासाठी मी उतरलेले आहे. महिलांच्या आरोग्याचा प्रश्न असू द्या, एकंदरीत सगळ्या पंढरपूरच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून असू द्या, बेसिक सुविधा ज्या रस्ते पाणी आहेत त्या गोष्टींना घेऊन मी विजन घेऊन उतरलेले आहे.
खरं तर तुमच्यावरती काही टीका केल्या जातो विरोधकाकडनं की ग्रामीण आहे, शहराचा काय अनुभव नाही, काहीच माहिती नाही, तर कसं बघता या विषयाकडे?
नाही, त्यांच्याकडे आता बोलायला काय नाहीये. ग्रामीण आहे असं काय नाहीये. 2014 पासून मी इथं रोज शहरात आहे आणि जे लोक शहरातले आहेत त्यांनाही माहित आहे की मी रोज शहरात रोजच्या वावरणाऱ्यातली व्यक्ती आहे. प्रत्येक घरात माझा डायरेक्ट कनेक्शन आहे. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की मी म्हणजे उलट जास्त अनुभव आहे ना, दोन्हीकडचा मला अनुभव आहे.
नानांची काय उणीव जाणवते?
नक्कीच जाणवते, माझ्यापेक्षा तालुक्याला जास्त जाणवते आहे आणि ती उणीव भरून काढण्याच्याच प्रयत्नात मी इथं त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून उतरलेली आहे.
आता राष्ट्रीय पक्ष नगरपालिकेत ताकदीनं उभारलाय, भाजप तुमच्या विरोधात आहे, तुमचा <clears throat> Vitthal परिवार तोही तुमच्या विरोधात उभारलेला आहे. कसं बघताय हे आव्हान?
हे आव्हान नाहीये, माझा परिवार माझ्या विरोधात नाही, माझ्या सोबतच आहे. आणि कोण किती म्हणजे कुठला पक्ष ताकदीनं उभारलाय ह्याच्यापेक्षा माझ्याकडे खूप मोठी ताकद आहे ना जनतेची, आणि मी माझ्या लोकांची ताकद घेऊन इथं उतरलेली आहे. त्याच्यामुळे मला आव्हान वाटत नाही.
काय विजन काय असणार आहे तुमचा?
स्वच्छ पंढरपूर आणि एक तीर्थक्षेत्र, राष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र बनवण्याचा मानस आहे माझा, की जे आपण बघताय की शेगाव आहे आपलं, अक्कलकोट मागून डेव्हलप व्हायला लागले, तुळजापूर असू द्या, शिर्डी असू द्या, अशा ठिकाणी जे घडू शकतं ते आपल्या पंढरपूरमध्ये का घडू शकत नाही, आणि ते घडण्याच्या दृष्टिकोनातून माझी पुढची पावलं असणार आहेत.
तर बघितलं होतं प्रणितीताई भालके, जनता हीच माझी ताकद. न्यूज 9 मराठी, पंढरपूर.